Aditi Tatkare मानले मुख्यमंत्र्यांचे आभार. आजचा दिवस हा महाराष्ट्रासाठी आणि विशेषतः महिला आणि बाल विकास विभागासाठी अत्यंत गौरवाचा आहे असं त्या म्हणाल्या. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी जे मार्गदर्शन केलं त्याबाबत त्यांनी आभार मानलेत. अदिती तटकरेंनी अदिती तटकरेंचा विभाग अव्वल देखील आलेला आहे. त्यांच्या विभागाला शंभर पैकी ऐंशी गुण मिळालेत. ट्विट काय केलंय त्यांनी पाहूयात. आजचा दिवस हा महाराष्ट्रासाठी आणि विशेषतः महिला आणि बाल विकास विभागासाठी अत्यंत गौरवाचा आहे. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आलेल्या शंभर दिवस कृती आराखडा या उपक्रमात महिला व बाल विकास विभागानं कल्याणकारी योजनांची यशस्वी अंमलबजावणी, विभागाचे अत्याधुनिकीकरण आणि ध्येय हे साध्य करत ऐंशी टक्के गुणांसह राज्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. मुख्यमंत्री दोन्ही मुख्यमंत्र्यांचे यासाठी आभार.